श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस असतो. या दिवशी गायीची तिच्या वासरासह पूजा केली जाते. आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य मिळावं, त्यांच्या आयुष्यामध्ये भरभरून सुख लाभावं म्हणून प्रत्येक महिलेने ही पूजा करायची आहे. गायीच्या पावलांवर पाणी टाकून हळद कुंकू फुले अक्षदा अर्पण करून पंचोपचार पूजा करावी, नैवेद्य अर्पण करावा. तर वसुबारस 17 ऑक्टोबर 2025 रोजी शुक्रवारी आहे. दिवाळीचा पहिला दिवस. या दिवसापासून आपण पणत्या लावतो, लाइटिंग, आकाश कंदील लावतो. तर वसुबारस का साजरी करतात? तर आपल्या मुलांना चांगले आरोग्य मिळावं, सुख लाभावं म्हणून वसुबारस ही पूजा प्रत्येक महिला त्यांच्या मुलाबाळांसाठी करत असते. आणि जर तुम्ही आतापर्यंत केली नसेल तर नक्कीच करा. आता वसुबारसची पूजा कशी करायची आहे, नैवेद्य काय दाखवायचे, तसेच या दिवशी काय चुका आपल्याला करायच्या नाही आहे आणि वसुबारसची कथा काय आहे, तर याविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, वसुबारसच्या दिवशी आपल्याला गायीची तिच्या वासरासह पूजा करायची असते. गाय आणि वासरू दोघांची मिळून आपल्याला पूजा करायची असते. आपल्या मुलाबाळांना चांगलं आरोग्य मिळावं, सुख लाभावं, सगळ्या आई आपल्या मुलांसाठी हे व्रत करत असतात. या दिवशी तुम्हाला तुमच्या जवळ जर गायीचा गोठा असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. तिथे जाऊन तुम्हाला गायीच्या पायांवर अगोदर पाणी टाकून मग पूजा करायची आहे. तसेच घरी सुद्धा आपल्याला गाय वासराची पूजा मांडणी करायची आहे. तर पूजा तुम्ही तुमच्या देवघरात सुद्धा मांडू शकतात. फक्त तुम्ही गाय वासराची जी मूर्ती असते तिची सुद्धा पूजा करू शकतात किंवा मग तुम्ही वेगळी मांडणी मांडून गणपती बाप्पांची तसेच बाळकृष्णांची सुद्धा तुम्ही मूर्ती ठेवून अभिषेक करून त्यांची सुद्धा पूजा करू शकतात. अशा प्रकारे तुम्हाला एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मांडणी करायची आहे. यानंतर जर तुमच्याकडे जर मूर्ती नसेल तर तुम्हाला आवर्जून यावर्षी मूर्ती घ्यायची आहे. आता ती मूर्ती कुठलीही तुम्ही घेऊ शकतात, पितळाची घ्या, मातीची घ्या किंवा मग चांदीची घ्या. जी तुमच्याकडे मूर्ती असेल त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आवर्जून या वर्षी आणून घ्या. आपल्या देवघरामध्ये गाय वासराची मूर्ती असणं हे खूप महत्त्वाचं असते, कारण आपल्याकडनं रोज गाय माताची पूजा केली जाणार नाही. यासाठीच आपल्याला अशी मूर्ती आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे, आपल्या देवघरामध्ये त्याची स्थापना करायची आहे. आता ज्यांना नवीन मूर्ती आणायची असेल त्यावर ते तुम्हाला 16 वेळा श्री सुक्ताचे पठण करून अभिषेक करायचे आहे. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहे. तर आपल्या देवघरामध्ये गाय माताची, गाय आणि वासरू अशी मूर्ती जर तुम्ही नवीन आणणार असाल तर त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे, आपल्या घरामध्ये तिची स्थापना करायची आहे. त्यानंतर वसुबारसच्या दिवशी तुम्हाला ह्या मूर्तीची पूजा करायची आहे. कारण एकदा गायीची पूजा केल्यामुळे 33 कोटी देवी देवतांचं पूजन केल्याचे पुण्यफळ आपल्याला मिळतं.
म्हणून आपल्याला गायीची पूजा करायची आहे. तर मूर्ती एका तांबणामध्ये तुम्हाला घ्यायची आहे. त्यावरती तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्राचा जप करत तुम्हाला गायीच्या मूर्तीवर ते स्वच्छ पाणी टाकायचे आहे. याने तुम्हाला अभिषेक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला हे व्यवस्थित पुसून तुम्हाला एका पाटावरती किंवा मग तुमच्या देवघरात सुद्धा तुम्ही ही पूजा करू शकतात. तर गायीची मूर्ती स्वच्छ पुसून तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला गायीला हळद, कुंकू, धूप, दीप ओवाळून पंचोपचार पूजा करायची आहे. जर तुम्ही आता तुमच्याजवळ गायीचा गोठा असेल तर तिथे जर तुम्ही जाणार असाल तर तिथे सुद्धा तुम्हाला गाय वासरांच्या पायांवर ते पाणी टाकायचं आहे अगोदर. त्यानंतर गायीला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून फुलांचा जर हार असेल तर तो तुम्ही घालू शकतात किंवा मग फुलं अर्पण करू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला तिथे सुद्धा पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे. तर नैवेद्य या दिवशी वसुबारसच्या दिवशी आपल्याला गाईला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. गुळ किंवा मग बाजरीची भाकरी असते ते तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी चुकूनही तुम्ही गहू किंवा मूग हे तुम्हाला गाईला खाऊ घालायचे नाही आहेत, कारण या दिवशी आपल्याला गाईला गहू खाऊ घालायचे नाही आहे. आता गहूपासनं बनवलेली पोळी सुद्धा तुम्हाला या दिवशी खाऊ घालायची नाही आहे, कारण या दिवशी रमा एकादशी सुद्धा आहे. तरी एकादशी असल्यामुळे आपल्याला गाईला गूळ खाऊ घालायचा आहे किंवा मग बाजरीची भाकरी सुद्धा तुम्ही खाऊ घालू शकता. तर अशा प्रकारे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्याचबरोबर मूग सुद्धा गाईला खाऊ घालायचे नाही आहे. तेच या दिवशी महिला जे असतात ते उपवास करत असतात. आता ज्यांना उपवास करायचा असेल त्यांनी उपवास सुद्धा करायचा आहे. तर हे उपवास जो असतो तो बाजरीची भाकरी आणि गवाराच्या शेंगांची भाजी खाऊनच सोडला जातो. संध्याकाळी बाजरीची भाकरी आणि गवाराच्या शेंगांची भाजी खाऊनच हा उपवास सोडता येतो. आणि या दिवशी दूध, दुधाचे पदार्थ, तळलेले पदार्थ जे आहेत ते सुद्धा खात नाही. म्हणजे शक्यतो गायीपासून जे पदार्थ मिळतात, पनीर, दूध, तूप या गोष्टी ज्या आहेत ते आपल्याला या दिवशी खायच्या नाही आहे. तर असे काही छोटे छोटे नियम आहेत ते सुद्धा आपल्याला बघायचे आहे. ह्या काही चुका आपल्याकडनं होऊ नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे. सगळ्या महिलांनी उपवास आवर्जून करायचा आहे. जर मासिक विटाळ असेल तर तुम्ही हे पूजा करू शकत नाही, पण घरातील इतर महिला किंवा मग पुरुष सुद्धा ही पूजा करू शकतात. आपल्या मुलाबाळांसाठी आपण ही पूजा करतोय तर पुरुषांनी सुद्धा केली तरी सुद्धा चालेल. गायीच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. आपल्या मुलांसाठी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप प्रगती करावी, खूप पुढे जावं म्हणून ही आपल्याला पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने पूजा करायची आहे. ही पूजा तुम्ही सकाळी करू शकतात किंवा संध्याकाळी सुद्धा करू शकतात.
आता गायीचे महत्त्व काय आहे तर बघा, प्राचीन काळापासूनच हिंदू लोक गायीला पवित्र मानत आले आहे. गायीच्या ठिकाणी 33 कोटी देव असतात असे मानले जाते. गायीची प्राचीन काळापासूनच तिची पूजा करण्याची प्रथा पडली आहे. गायीच्या थोरवीमुळेच राजा दिलीप आणि भगवान श्रीकृष्ण यांनी गोसेवा केली. श्रीकृष्णाने तर स्वतःला गोपाल म्हणून घेतले. आपण अनेक प्रसंगी दान करीत असतो, त्यांना त्यात गोदान हे सर्वश्रेष्ठ दान मानले जाते. ज्यांच्या घरी गाय तेथे विठ्ठलाचे पाय असे संत तुकाराम महाराजांनी म्हटले आहे. तसेच पंचगव्य सुद्धा गायीपासून तयार केलेलं आहे. पंच म्हणजे पाच, गव्य म्हणजेच गाय, पंचगव्य म्हणजेच गायीपासून मिळणाऱ्या पाच वस्तू. त्यात गायीचे दूध, दही, तूप, शेण, गोमूत्र हे मिळूनच पंचगव्य बनवले जातं. पंचगव्याने आंघोळ करणं खूप महत्त्वाचं आहे. तसेच घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे या हेतूने या दिवशी सवत्स धेनूची पूजा करतात. वसु म्हणजेच द्रव्य, त्यासाठीच असलेले बारस म्हणजे द्वादशी. पुष्कळ ठिकाणी स्त्रिया या दिवशी उपवास करतात. ज्यांच्याकडे घरी गुरे आहेत त्यांच्याकडे या दिवशी पुरणाचा नैवेद्य स्वयंपाक करतात. तसेच या दिवसाची कथा काय सांगितलेली आहे तर बघा, एक नगर होते, तिथे एक वृद्ध महिला राहत होती. तिला एक सून होती. घरी गाई गुरे होती, म्हशी होत्या, गवाडे मुंगाडे नामक वासरे होती. अश्विन मास आला. पहिल्या द्वादशीच्या दिवशी वृद्ध महिला सकाळी उठली. शेतावर जाताना सुनेला हाक मारली, मुली इकडे ये. सून आली. काय म्हणून म्हणाली तशी वृद्ध महिला म्हणाली, गव्हाडे मुंगाडे शिजून ठेव असे सांगितले आणि आपण शेतावर निघून गेली. सून गोठ्यात गेली. गव्हाडी मुंगाडी वासरे उड्या मारीत होती. त्यांना ठार मारली, चिरली, शिजवून ठेवून सासूंची वाट पाहत बसली. दुपार झाली तशी सासू घरी आली. सुनेने पान वाढले. सासूने पाहिले तर तांबडे मांस दृष्टीत पडले. तिने हे काय म्हणून सुनेला विचारले. सुनेने सर्व हकीकत सांगितली. सासू घाबरली. न समजता चुकी घडली म्हणून तशीच उठली. देवापाशी जाऊन बसली. प्रार्थना केली, देवा देवा, सुनेच्या हातून अपराध घडला, तिला क्षमा कर, गायीची वासरे जिवंत कर. असे न झाले तर संध्याकाळी मी माझा प्राण देईन. असा निश्चय करून देवापाशी बसून राहिली. दिवा लावला. देवाने तिचा निश्चय पाहिला, निष्कपट अंतकरण पाहिले. नंतर संध्याकाळी गायी आल्या व हंबरडा फोडू लागल्या. तशी देवास चिंता पडली. तिचा निश्चय ढळणार नाही असे देवास वाटले. मग देवाने गायीची वासरे जिवंत केली. ती उड्या मारीत मारीत गायीजवळ गेली. गायीचे हंबरणे बंद झाले. वृद्ध महिलेला आनंद झाला, सुनेला आनंद झाला. नंतर वृद्धेने गायी गोरांची पूजा केली, स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला.
या दिवशी आपल्याला गाईला नैवेद्य सुद्धा दाखवायचा असतो, म्हणून आपल्याला या दिवशी गाईला उडदाचे वडे नैवेद्य खाऊ घालायचे आहे. तसेच या दिवशी गोमातेपासून बनवलेल्या जे काही वस्तू असतात, दूध, दही, ते आपल्याला खायच्या नसतात. त्या गोमातेचं पूजन तिच्या वासरासह या दिवशी करायचे असतं. कामधेनूचे रूप आपल्या घरच्या गायीत पाहून तिची पूजा करायची व पुढील श्लोक म्हणायचा असतो. तर श्लोक असा आहे, क्षीरोदार्ण वसंभूते सुरासुर नमस्कृते सर्वदेवमये मातृगृहानार्घ्य नमोस्तुते. तर या मंत्राचा अर्थ असा आहे की क्षीरसागरातून जन्मलेला, सुर असुरांना वंदनीय ठरलेला, जिच्या शरीरात सर्व देवता आहेत, हे माते, हा आमचा पूजनाचा अर्घ घे, तुला नमस्कार असो. तर अशा प्रकारे आपल्याला घरी गाई गुरे असतील तर त्यांची आपल्याला पूजा करायची आहे आणि त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. वसुबारसच्या दिवशी जर तुम्हाला गाईच्या गोठ्यात जाणं शक्य असेल तर आवर्जून तिथे जाऊन तुम्हाला पूजा करायची आहे आणि आपल्या घरी सुद्धा पूजा करायची आहे. अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने आपल्याला गाई वासराची पूजा करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.